नमस्कार. नमस्कार महाराज. नमस्कार. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे पक्षीरे सुस्वरे आळवीती. जगद्गुरु संत तुकाराम महाराजांचा अभंग. जगद्गुरु संत तुकाराम महाराजांची पालखी काल प- देहूतून पंढरपूरला प्रस्थान झालंय. आज पुण्यामध्ये मुक्कामला आहे. संत ज्ञानेश्वरांची पालखी आळंदीतून ती सुद्धा पंढरपूरला प्रस्थान झालेलं आहे. आज पुण्यामध्ये मुक्कामला आहे. पालखीचा पुढचा प्रवास आता सुरू राहील.
पालखीला जी परंपरा या संदर्भामध्ये आज खास आपण बोलणार आहोत.
ती सुद्धा पंढरपूरला प्रस्थान झालेलं आहे. आणि पालखीची परंपरा म्हणजे देहू आळंदी तशी आळंदी सुद्धा देहू ते आपण बोलणार आहोत.
पालखीला जी परंपरा आहे, या संदर्भामध्ये आज खास
तसेच महाराष्ट्र म्हणजे देहू आळंदी तशी आळंदी सुद्धा देहू ते या वारीच्या निमित्ताने यापूर्वीचे जे जे काही उपक्रम आदर्श या वारीच्या निमित्ताने यापूर्वीचे जे जे काही
पालखीची परंपरा पालखीला जी परंपरा या संदर्भामध्ये आज खास पालखीची परंपरा पालखीला जी परंपरा या संदर्भामध्ये आज खास पालखीची परंपरा निर्मल वारी
या वारीच्या निमित्ताने यापूर्वीचे जे जे काही
पालखीची परंपरा निर्मल वारी
दशकपूर्ती झाली.
या वारीच्या निमित्ताने
यापूर्वीचे जे जे
निर्मल वारी
दशकपूर्ती झाली.
या वारीच्या निमित्ताने
यापूर्वीचे जे जे दशकपूर्ती झाली.
निर्मल वारी या वारीच्या निमित्ताने
यापूर्वीचे जे जे दशकपूर्ती झाली.
निर्मल वारी या वारीच्या निमित्ताने
यापूर्वीचे जे जे
निर्मल वारी या वारीच्या निमित्ताने
दशकपूर्ती झाली. यापूर्वीचे जे जे
निर्मल वारी.
पर्यावरणाचा संदेश जो आहे तो फक्त व्याख्यान देऊन काही होत नाही, तुम्ही कृतीमधून त्याची अंमलबजावणी केलेली आहे. तुम्ही लहानपणापासून वारी करता, हे त्यांची खास सर्वात मोठी ओळख आहे. हे त्यांची खास सर्वात मोठी ओळख आहे. हे त्यांची खास सर्वात मोठी ओळख आहे. ओळख आहे.
आणि तुकोबांनी तर सगळ्या वारकऱ्यांना, समस्त महाराष्ट्राला संदेश दिला की बाबा पंढरीची वारी आहे माझे घरी आणि न करी तीर्थव्रत, किंवा संसाराशी जारी आल्यानो संसारा दिनाचा सोयरा पांडुरंग,
अच्छा,
पंढरीशी जारी आल्यानो संसारा दिनाचा सोयरा पांडुरंग.
पांडुरंग.
म्हणजे वाट पाहे उभा भेटीची आवडी कृपाळू तातडी पांडुरंग. म्हणजे हा भक्तवत्सल भगवान श्री पांडुरंग प्रतिवर्षी आपल्या भक्तांची काकुळतेने वाट पाहत असतो
हम्म, हम्म, हम्म,
आणि त्याला स्मरून सगळे महाराष्ट्रातले वारकरी प्रतिवर्षी आषाढी कार्तिकीला, परत चैत्रीला, माघीला आणि दर एकादशीला ज्याला जसं जमल तसं अशी ही पंढरीची वारी करत असतात.
हम्म, हम्म. जमेल तसं, बरोबर. हम्म, हम्म, हम्म.
पण आषाढी वारी ही प्रामुख्याने सगळ्यात महत्वाची, कारण जवळजवळ पंधरा लाख वारकरी पंढरपूरमध्ये दाखल होत असतात.
सगळ्यात महत्वाची. हम्म, हम्म, हम्म. पंधरा लाख.
हो, मागची वारी पंधरा लाखाची झाली.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
तर ह्या अशा वारीचं म्हणजे पूर्वी एवढ्या प्रमाणात वारकरी नव्हता, पण जस जसं वारकरी संप्रदाय खरं तर वाढला तस तशी वारी पण वाढली.
हम्म, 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 हम्म. हम्म, हम्म.
आणि वारी वाढल्यामुळं निश्चितच आहे की बाबा त्यांच्या सुखसोयी, पाणी, अन्न, हा खरं तर हा विषय शासनाचा आहे म्हणजे, तर तो मग ऐरणीवर आला.
शासनाचा, बरोबर. हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आणि मग काय झालं, वारी वाढल्यामुळं एवढ्या छोटी छोटी गावं असायची, त्या गावामध्ये लाख लाख दीड दीड लाख वारकऱ्यांचा समुदाय राहायचा.
प्रातर्विधी तर ही काही नैसर्गिक आहे, ती सगळ्याला करावीच लागते.
नैसर्गिक, बरोबर बरोबर.
मग तिथं व्यवस्था नसल्यामुळं मग त्या गावच्या रस्त्यांवर, मैदानांवर वारकरी पहाटे चारला पाचला पालखी प्रस्थान होते, त्याच्या आतमध्ये हा तो करायचे.
नैसर्गिक विधीला दुसरा मार्गच नाही.
मग त्या वारी गावातून वारी पुढे गेल्यानंतर खरं त्या गावकऱ्यांचे दुःख सुरू व्हायचे, म्हणजे दुर्गंधीचं साम्राज्य असायचं, आरोग्याचा प्रश्न उभा राहायचा.
अच्छा. हम्म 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 हम्म.
असं केवळ गावांचं नाही तर प्रमुख तीर्थक्षेत्र देहू, आळंदी, पंढरपूर आणि जिथं जिथं मुक्काम आहे, दुपारचा मुक्काम आहे, संध्याकाळचा मुक्काम आहे,
साधारण किती मुक्काम असतात हे सगळे?
असे जवळजवळ अठरा मुक्काम तुकाराम महाराजांच्या पालखी सोहळ्याचे आहेत आणि पंधरा मुक्काम माऊलींचे आहेत, असे तेहतीस चौतीस मुक्काम आहेत.
बर. माऊलींचे. बर. हम्म. प्रत्येक गावाला हा.
हा हा तर प्रत्येक गावाला हा प्रश्न भेडसावणार होता. आणि मग काय झालं की वाळवंटामध्ये प्रामुख्याने असा विष्ठेचा सडाच असायचा.
हा, भीमा तिरी. हम्म हम्म हम्म.
हा म्हणजे ज्या वेळेला आम्ही दशमीला पंढरपूरमध्ये दाखल झालो, एकादशीला सकाळी स्नानाला चंद्रभागेला गेलो, चंद्रभागे स्नान तुका मागे हेची दान, म्हणजे पंढरपूरला गेले की चंद्रभागेमध्ये स्नान केलंच पाहिजे.
बरोबर. हम्म हम्म. स्नान केलंच पाहिजे. हम्म हम्म.
मग ते गेलो की पंढरपूरमध्ये वाळवंटात जात असताना असं पाय ठेवायला जागा नसायची, जिथं पाय ठेवायला तिथं विष्ठा असायची.
अरे बापरे.
आणि अक्षरशः विष्ठेचा खच पडलेला असायचा.
हम्म.
ते मेहतर समाज खोऱ्याने विष्ठा जमा करायचे आणि डोक्यावर व्हायचे.
अरे बापरे. हम्म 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 हम्म. भयंकर आहे.
आणि हे वास्तव सगळं पाहून एका भक्ताने मुंबई हायकोर्टामध्ये जनहित हित याचिका दाखल केली.
हम्म हम्म हम्म. याचिका गेली. हम्म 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 हम्म.
आणि मग ते मुंबई हायकोर्टाने महाराष्ट्र शासन, पंढरपूर प्रशासनावर ताशेरे ओढले आणि म्हणले एवढ्या मोठ्या प्रमाणात येणाऱ्या वारकऱ्यांची खरं तर
व्यवस्था व्हायला पाहिजे.
व्यवस्था करू शकत नाही काय, त्यामुळं मर्यादित स्वरूपात वारी भरवावी आणि वाळवंटामध्ये प्रामुख्याने त्यांनी भजनास बंदी घातली,
अच्छा, हे दोन प्रमुख त्याच्यात हे राहते. हो.
मर्यादित स्वरूपात वारी व्हायला पाहिजे. आणि मग खरं तर दोन हजार पंधरा सालचा विषय,
हम्म हम्म हम्म.
ह्या वारकरी आणि शासनामध्ये मोठा संघर्ष निर्माण झाला असता, कारण भजन म्हणजे वारकऱ्याचा आत्मा आहे.
हम्म सर साहजिक आहे. <laughs> भजनाशिवाय वारी काय तर.
आता मी सांगितलं तुम्हाला की फुटोय मस्तक तुटोय शरीर, हरिनामाचा गजर चुकू नये.
हम्म. खरे खरे.
भजन हे वारकऱ्यांचा आत्मा आहे, त्यालाच बंदी आली तर मग काय नाही का.
नाही, मग ती वारीच काय राहणार.
आणि मर्यादित स्वरूपात म्हणजे आज कोरोनामध्ये लोक इतकी घालमेल झाली होती लोकांची, दोन वर्ष वारी नाही झाली, तर अशा अवस्थेत कोण हे करणार, मोठा संघर्ष झाला असता.
हा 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 हा. नाही शक्य नाही.
पण तो बरोबर वेळेवर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने ह्या विषयात लक्ष घालून सेवा सहयोग सारखी संस्था या विषयाला जोडून, सहयोग संस्था पुण्यामधली आहे,
हम्म हम्म हम्म. अच्छा. सेवा सहयोग. हम्म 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 हम्म.
त्याच्या माध्यमातून आणि हजारो स्वयंसेवकाच्या माध्यमातून ही निर्मल वारी दोन हजार पंधरा पासून सुरू झाली.
बर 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 दोन हजार पंधरा पासून.
दोन हजार पंधराला हा दोन पंधरा दोन हजार पंधराला पायलट प्रोजेक्ट केले, म्हणजे दोन, हा लोणी आणि यवत, यवत हा हा दोन ठिकाणी केलं.
अच्छा, हा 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 लोणी आणि यवत, हा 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 दोन ठिकाणी.
आणि मग त्याची दखल तुकाराम मुंढेंनी घेतली पंढरपूरमध्ये, त्यावेळेचे जिल्हाधिकारी होते.
अच्छा, बर. अच्छा, तुकाराम मुंढे, बर बर बर.
हो, म्हणले नुकतेच मुंबई हायकोर्टाने वारीवर निर्बंध टाकलेले आणि आम्हाला समजलं, पेपरमधून वाचलं, लोणी आणि यवतमध्ये आदर्श रचना तुम्ही उभी केली, तशी तुम्ही आता वाळवंटात करा, पंढरपूरमध्ये करा.
हम्म हम्म हम्म. क्या बात आहे. हम्म हम्म
आम्ही त्यांना सांगितलं, म्हणलं बुवा ह्या संस्थेची ताकद एवढी मोठी नाहीये, म्हणले दोन यांनी केले काय नाही, म्हणले काही काळजी करू नका, शासन सगळा खर्च करत, तुम्ही मॉनिटरिंग करा.
हम्म हम्म बरोबर. क्या बात आहे, छान. हम्म हम्म हम्म.
मग त्यावेळेला सगळे यंत्रणा लागली. त्यावेळेला पहिल्यांदा दोन हजार पंधराला आठशे टॉयलेट वाळवंटामध्ये लावले
बर, हा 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 हा.
आणि त्या रचनेमुळं, शौचालय लावल्यामुळं परिवर्तन असं झालं की ज्या वाळवंटामध्ये विष्ठेचा सडा पडायचा तिथं रांगोळ्याचा सडा पडायला लागला.
तो कमी झाला. क्या बात आहे, वा.
हे परिवर्तन आहे.
<laughs> छान.
आणि सगळी गावं हागणदारी मुक्ती झाली.
बर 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 बर. अच्छा, म्हणजे पालखी मार्गावरची सर्व गावं.
सग सगळे गाव हागणदारी मुक्त झाली, दुर्गंधी कुठं नाही. तुम्हाला सांगतो, देव गावामध्ये आम्ही ज्या वेळेला प्रस्थान करायचं देव गावातून, त्यावेळेला अंगडशा बाबाची पहिली आमची आरती आरती असायची.
हा हा. हम्म हम्म हम्म.
तर तो जो एक पाव किलोमीटरचा रस्ता आहे, दुतर्फा अशी दुर्गंधी असायची, पाय सगळे विष्ठा असायचे.
बरोबर बरोबर.
सुरुवातच आमची अशी दुर्गंधी व्हायची.
अरे बापरे, हा बरोबर, आदल्या दिवशी वारकरी मुक्काम राहतात त्याच्या.
हा करायचे ते करायचे ना सगळी गोष्ट, त्यांचा काय दोष नाही हो.
हम्म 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 हम्म. नाही नाही नाही, ते काय करणार, सोयच नसल्यामुळे काय ते.
त्यांना जर तुम्ही सोय जर पुरवली तर ते करतील ना.
हम्म हम्म.
अशा पद्धतीने सगळे जे मुक्काम होते ते हागणदारी मुक्त झाले.
क्या बात. छान.
आणि सगळ्यात मोठी गोष्ट अशी झाली की जो तरुण वर्ग वारीकडं आकर्षित झालेला होता,
हा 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 हा. तो या सेवा कार्य.
त्यातल्या त्यात महिला, त्यांची खरी तर म्हणजे हे झाली, सोय झाली.
हा हा. सोय झाली. हा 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 हा, ते बरोबर बरोबर. नाही तर त्या त्याची घृणा वाटायची, बरोबर.
हा मग तो हा नाही तर हा निर्मल वारी नसते तर कदाचित तरुणांची संख्या वाढली नसती,
वाढली नसती, तोही परिणाम झाला त्याच्यावर.
विवंचना होती ना त्यांची, महिलांची जास्तीत जास्त.
हम्म हम्म हम्म.
तर मग तो एक झालं. त्यामुळे आज वाऱ्या वारीमध्ये तरुणांची संख्या जास्त आहे, त्यातल्यात महिला वारकऱ्यांची संख्या जास्त आहे निर्मल वारीमुळं.
क्या बात आहे, बेस्ट. निर्मळ चांगला रिझल्ट आहे म्हणजे. हम्म.
दुसरी गोष्ट, पुढे जाऊन आम्ही त्यावेळेला जे डीएचओ होते, डिस्ट्रिक्ट हेल्थ ऑफिसर, त्यांना विचारलं, म्हणलं दोन हजार पंधरा सोळा पासून वारी सुरू झाली निर्मल वारी, त्याचा तुमच्या हा रिझल्ट दहा नाही दुसऱ्या तिसऱ्या वर्षीच आम्ही त्यांना विचारलं.
हा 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 हा. हा, दहा वर्षात नेमका काय? बर बर बर. हा हा हा.
तर स्पष्टपणे म्हणले, महाराज एकतर आम्हाला जो औषधांचा पुरवठा करत होते तोच पुरवठा आता करतात, पण त्यातले जवळजवळ दहा ते वीस टक्के फक्त यूज होतो, बाकी ऐंशी टक्के आम्ही परत पाठवतो.
क्या बात आहे, म्हणजे आरोग्यावरती किती चांगला परिणाम झाला.
हा म्हणजे प्राधान्याने जे जलजन्य वायुजन्य आजार होत होते या दुर्गंधीमुळं विष्ठेमुळं, ते सगळे संपून गेले
हम्म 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 हम्म. संपूर्ण झाले. क्या बात आहे.
आणि एक निरोगी निरामय अशी वारी सुरू झाली.
नाही, फार सुंदर निर्मलवारीचा तुमचा अनुभव चांगला.
हा निर्मलवारीचा हा असा विषय. हो
मी निर्मलवारीचा विषय निघाला, मला मोहन धारिया माजी केंद्रीय मंत्री त्यांचे एक आठवतं, ते एकदा सहज असे भेटीमध्ये चर्चा करताना त्यांनी प्रेसमध्ये असे बोलले होते की हा संपूर्ण उपक्रम आहे, त्याच्यामध्ये मी असा एक करतोय की जिथे विष्ठा असते तिथं फक्त केमिकल फवारणी करायची.
हो हो हम्म.
त्यांनी ते तो एक मला अनुभव त्या संदर्भात तुम्हाला हा
हा तो काय झालं बरं का, मोहन धारिया तसे समाजवादी, पण ते कसे काय पंढरपूर आळंदी पंढरपूरला यायचं ठरवलं त्यांनी.
समाज ते का हा हा हा
तर मी त्यावेळेला अध्यक्ष होतो संत तुकाराम महाराज संस्थानवर अध्यक्ष, आणि आम्हाला प्रोटोकॉल आला, म्हणले असे असे केंद्रीय माजी केंद्रीय मंत्री पण देवला दर्शनाला येणार आहे.
हा हा हा
मग आम्ही स्वागताला तिथं थांबलो.
बरोबर हम्म, हम्म.
मग ते आले दर्शनाला, दर्शन वगैरे झालं. मग आमच्या कार्यालयात आले, कार्यालयात चहा पाणी वगैरे झाले. म्हणले महाराज मला एक तुम्हाला प्रश्न विचारायचा. म्हणले काय? म्हणले आता मी काल आळंदीला गेलो, आता आम्ही उत्तरार्थकडे चाललेलो आहोत.
बरोबर हा.
महाराष्ट्राची आपली एक प्रमुख तीर्थक्षेत्र आहे देव आळंदी पंढरपूर, म्हणून मी काल पंढरपूरला गेलो, नाही आळंदीला गेलो, आज देहूला आलोय आणि दोन दिवसांनी पंढरपूरला जाणार आहे.
हम्म. आळंदीला हा बर हा
तर पंढरपूरला जाणार तर माझ्या मित्राला मी फोन केला पंढरपूरच्या, अरे मी एक दोन तीन दिवसात पंढरपूरला येतोय.
हा.
ताबडतोब त्यांनी लगेच हात जोडला, म्हणले धारियाचे तुम्ही पंढरपूरला एक दोन तीन आठवडे नका येऊ म्हणले. अरे म्हणले काय तिथं काय एकशे चव्वेचाळीस कलम आहे का, जमावबंदी आहे?
बर बर हा
नाही म्हणले तसं काय नाही म्हणले, नुकतीच वारी होऊन गेलेली आहे आणि वारी होऊन गेली की आमच्या पंढरपूरकरांचं आरोग्य अगदी धोक्यात असतं म्हणले.
हा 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 बिघड बरोबर बरोबर हम्म, हम्म.
अक्षरशः डॉक्टर लोक पलायन करतात, दुर्गंधीचं हा दुर्गंधीचं साम्राज्य असतं.
डॉक्टर सुद्धा निघून जातात. अरे
आम्हाला एका माजी नगराध्यक्षांनी सांगितलं, म्हणजे सगळे डॉक्टर पलायन करतात.
बापरे.
तर म्हणले असा विषय आहे आणि पंढरपूर पूर्व स्थितीला यायला तीन आठवडे लागतील, तुम्ही तीन आठवड्यांनी पंढरपूरला या.
हम्म. तीन आठवडे.
तर म्हणले महाराज हे खरं आहे का?
हम्म.
अहो म्हणले हे वास्तव आहे, सत्य आहे म्हणले. आणि हे फक्त पंढरपूरचं नाही तर हे देहूचं आहे, आळंदीचं आहे आणि या दोन्ही पालखी महामार्गाच्या सगळ्या मुक्कामाचे हे वास्तव आहे म्हणलं.
आणि वारीवरच्या सगळ्या गावांवरती. हम्म, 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 हम्म.
अहो म्हणलं पण हे आमच्यापर्यंत आलं नाही, आम्हाला कोणी सांगितलं नाही, आम्हाला समजलं नाही. म्हणलं आता समजलं तर आता करा.
आता करा.
ते म्हणले आम्ही सत्तेत नाही.
हम्म.
मग म्हणले ठीक आहे, जरी सत्तेत नसलो तरी आपण ह्याच्यावर विचार करू. मग आम्ही एक दोन बैठका घेतल्या.
अच्छा.
मुंबईची एक स्वयंसेवी संस्था होती, तिला त्यांनी जोडून दिलं, आता मला नाव आठवत नाही.
बर. हा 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 हा
मग त्यांनी ते कुठलं तरी बायोकेमिकल ज्या वेळेला पालखी पुढे जाईल त्यावेळेला जिथे जिथे विष्ठा असेल त्याच्यावर ते फवारायचे.
हम्म.
जसे आपण पिकावर फवारणी करतो ना तसे ते पंप खांद्यावर घेऊन ते फवारायचे.
फवारणी करायची कशा पद्धतीने? हम्म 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 हम्म.
ते पन्नास टक्केच काम, अर्ध सत्य काम झालं म्हणजे ते म्हणजे दुर्गंधी गेली पण वास्तव विष्ठा खाली आहेच.
हम्म, बरोबर. तसंच राहिले. हम्म, हम्म, हम्म.
वाळवंटात सुद्धा तसंच. मग ते दोन हजार पंधराचा विषय तुम्हाला माहिती, बंदी टाकली.
हो हो, तिथून पुढे मग हा उपक्रम राबवला.
मग तिथून पुढे हा उपक्रम सुरू झाला.
नाही, छान. आता मी जाणीवपूर्वक सांगतो की आता या उपक्रमाचं फलित इतकं चांगलं झालेलं आहे. मला वाटतं एक सहा सात महिन्यापूर्वी तुम्ही जे दशकपूर्ती सोहळा वगैरे पुण्यामध्ये झाला आणि या उपक्रमामध्ये सहभागी संस्था संघटनांचा यथोचित गौरव त्यावेळेस करण्यात आला.
हो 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 हो.
या उपक्रमामध्ये जवळपास आता त्रेचाळीस हजार स्वयंसेवक राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे ते काय करतात, प्रत्येक गावामध्ये उभे राहतात आणि माऊली शौचालयाचा वापर करा, माऊली शौचालयाचा वापर करा असं सांगत सांगत सर्वांना अगदी लाईनशीर उभं करून शौचालयाचा वापर करतात. बाहेर कुठेही शौचालयाला जाऊ देत नाही. त्याचा परिणाम इतका चांगला झालेला आहे की या संपूर्ण वारीच्या मार्गावरची सर्व गावं एकदम निर्मळ राहिली, स्वच्छ राहिलेली आहेत. तिथले आजार सगळे नाहीसे झालेले आहेत. जवळपास पंच्याहत्तर नाही आज शंभर टक्के परिस्थिती अशी आहे की सगळं वारीवरच्या त्या ह्याच्यावरती जे संकट एक प्रकारचे होतं त्यावेळेसच ते संपुष्टात आलं.
म्हणजे थोडक्यात पूर्वी असायचं ना, देवीचा रोगी कळवा आणि बक्षीस मिळवा, तसं आता विष्ठा दाखवा आणि बक्षीस मिळवा, अशी परिस्थिती.
त्यामुळे निर्मल वारी हा <laughs> क्या बात आहे, क्या बात आहे. जवळपास एक लाख अठरा हजार तात्पुरती शौचालय आता त्या वारीच्या मार्गावरती संपूर्ण असतात आणि जवळपास त्याची दीड लाख वेळा वापर केला जातो. हा फार स्तुत्य उपक्रम शासनाने केलेला आहे आणि त्याचे खरं मूळचे जनक, मूळची सुरुवात त्याचा, त्यातला जे कोणत्याही उपक्रमाला एक लिडरशिप चांगली असेल तर तो उपक्रम यशस्वी होतो आणि तो उपक्रम यशस्वी झाला तो महाराज आपल्यामुळे.
नाही, माझ्या माग मी फक्त एक त्यातला सर्वसामान्य कार्यकर्ता आहे, ह्याच्यात असंख्य हात आहे.
काय प्रश्न प्रश्न
म्हणजे संध्याकाळी रातभर जागणाऱ्या कार्यकर्त्यांना चहा पुरवण्यापासून ते ट्रकमधून टॉयलेट किती उतरले, किती लागले, लाईट किती लागली, हे सगळं निरीक्षण करण्यापर्यंत अशा असंख्य स्वयंसेवकाचा त्यात वाटा आहे.
क्या बात, छान.
आणि मी एक स्वयं साधा स्वयंसेवक आहे त्यातला.
नाही नाही तुमचं मोठे पण आहे ते. पण तुम्ही तसाच एक दुसरा उपक्रम वारीच्या निमित्ताने, वारीची ही जी फार मोठी ताकद असते, तुम्ही सांगितलं गेल्या वर्षी पंधरा लाख वारकरी पंढरपूरला होते, म्हणजे देहूपासून पंढरपूर, आळंदीपासून पंढरपूर ह्या दोनही पालख्यांच्या बरोबर असणारा मला वाटतं दोन तीन लाख जनसमुदाय तर असतोच आहे.
हो हो सर सर सर. आणि बाकीच्या पण जवळजवळ एकशे चाळीस पालख्या पंढरपूरला येतात, छोट्या मोठ्या पंढरपूरला येतात.
एकशे चाळीस पालख्या छोटे मोठे.
महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून अशा संतांच्या, विविध संतांच्या एकशे चाळीस पालख्या पंढरपूरमध्ये दाखल होतात.
हा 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 वाव.
सगळ्यात मोठी आळंदीची, म्हणजे एक साधारण दोन हजार वारकऱ्यांपासून तर दोन लाख वारकऱ्यांपर्यंत असे छोटे मोठे पालख्या एकशे चाळीस.
हा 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 बाप, फार मोठा भक्ती सागर आहे.
हो, म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे महाराष्ट्रातला असा एक सुद्धा रस्ता नसेल की जिथून पंढरीला जाणारी दिंडी दिसली नाही, पालखी दिसली नाही असं.
<laughs> सागर आहे. पालखी येते. हम्म हम्म हम्म.
हा
नाही, ह्याच निमित्ताने विचारायचं की तुम्ही जे सांगले एकशे चाळीस पालख्या ते वेगवेगळ्या मार्गांवरून येतात, ह्या सगळ्या मार्गांवरती हरितवारी हा जो उपक्रम तो तुम्ही हाती घेतला, मला वाटतं त्याला पण आता काहीतरी आठ दहा वर्ष पूर्ण झालेली आहेत.
हो, मग काय झालं, हा हा आता खरं काय झालं, हा जो निर्मलवारी हा विषय दोन हजार पंधरा सोळाला सक्सेस झाला, यशस्वी झाला.
नेमका तो उपक्रम आहे काय, कसा तुम्ही आता त्याचं फलित काय, मला त्याचा जरा अनुभव सविस्तर. बरोबर. हा हा
मग ह्याच्यामध्ये काही राबणाऱ्या संस्था होत्या, सेवा सहयोग होती प्रामुख्याने लीड करणारे.
हम्म हा हा
नंतर दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्ट होतं.
हो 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 बरोबर.
काय देहू संस्थान होतं, आळंदी संस्थान होतं, पंढरपूर संस्थान होतं. त्यातल्या त्यात मग दगडूशेठ हलवाई गणपती मंडळाच्या अध्यक्ष त्यावेळेला अशोकराव गोडसे होते, महेशराव सूर्यवंशी.
हम्म हम्म हम्म
तर म्हटले महाराज आता हा विषय झाला म्हणले, स्वच्छतेचा विषय झाला म्हणले, आता दुसरा एखादा विषय आहे का?
बरोबर. हं
मला त्यांनी केलं.
हम्म हम्म
हा म्हणलं आहे ना म्हटलं, तो मी विषय मांडणारच होतो म्हणले, पण बरं झालं तुम्ही अगोदरच बोलले, त्या विषयासाठी आपण एक बैठक बोलू म्हणलं.
<laughs>
मी त्यावेळेला ते सांगत काय.
हा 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 हा
मग ते दगडूशेठ गणपतीच्या मागं जे गणपती भवन आहे तिथं जवळजवळ बावीस तेवीस संस्था आल्या होत्या पर्यावरणावर काम करणाऱ्या.
हो बरोबर. हा बर. हा हा
आणि मग तिथं आम्ही सांगितले की आता निर्मलवारी यशस्वी झाली, आता आपल्याला हरितवारी करायची.
हम्म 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 हम्म
मग त्यांनी विचारलं हरितवारी काय? तर म्हणलं शासनाने प्रत्येक ठिकाणी जे जे पालखी महामार्ग आहे त्याचं रुंदीकरण केलेलं आहे.
हम्म बरोबर.
पूर्वी झाडं चिंचेची, वडाची, तुमच्या लिंबाची, कडुलिंबाची अशी मोठी झाडं होती, पण ती झाडं सगळी काढली.
बरोबर. हा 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 हो, ब्रिटिश काळात लावलेली होती सगळी.
आता पालखी महामार्ग अतिशय सुंदर झालेले आहेत, पण झाडं म्हणावं तशी दिसत नाही.
हम्म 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 नाही येत, अगदी बरोबर. हम्म हम्म हम्म
आणि झाडं जर नसतील तर वारकऱ्यांना वारी करणं अवघड होईल, त्यातल्या त्यात येणाऱ्या पिढीला अवघड होईल.
हम्म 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 हम्म
आपल्या सगळ्यांना माहिती आहे की बाबा टेम्परेचर दर दोन वर्षांनी एक डिग्री वाढते.
वाढतंय.
मला वाटतं दिल्लीला मागचं टेम्परेचर जास्तीत जास्त काहीतरी बावन्न पॉईंट त्रेपन्न असं काहीतरी होतं ना.
ते काय रेकॉर्ड ब्रेक झालेत सगळे आता या वर्षी तर रेकॉर्ड ब्रेक झालेत.
हो हा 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 सगळे हा. आणि जर असं टेम्परेचर दिवसेंदिवस वाढलं तर मग वारी करणं अशक्य होईल वारकऱ्यांना.
अशक्य होईल. हम्म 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 हम्म.
काही काही अनवाणी वारी करतात. मी स्वतः दोन वर्ष अनवाणी वारी वारी केली मी स्वतः, आणि ते अनुभव घेतले.
बाप रे, कमाल. <laughs> हं, हं.
आणि मग ते म्हणलं हरितवारी म्हणजे काय? तर म्हणलं हरितवारी म्हणजे या पालखी महामार्गाच्या दुतर्फा आपली देशी झाडं लावायची, स्थानिक प्रजातीची, वड, पिंपळ, कडुलिंब, चिंच असे.
हं. छान. हम्म, हम्म. हम्म, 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 हम्म.
आणि नुसती लावायची नाही, कारण झाडं लावणं फक्त एक टक्का काम आहे,
हा, पुढचे त्याचं संगोपन मार.
पण झाडांचं संगोपन करणं, रक्षण करणं, संवर्धन करणं हे नव्याण्णव टक्के काम.
हम्म, खरे खरे खरे.
तर आपल्याला शंभर टक्के काम करायचे ते.
हम्म, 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 हम्म.
तर ती ही संतांचे पालखी महामार्ग दुतर्फा देशी वृक्ष लावून हरित करायचंय.
बर.
त्यांच्या विचारांची वाट, संतांच्या विचाराची वाट हरित करायची म्हणजे हरितवारी असं मी सांगितलं.
बरोबर आहे. हम्म, हम्म, हम्म.
त्यांना फार उपक्रम आवडला तो.
अच्छा.
आणि मग नुकतीच परत दोन महिन्यांनी वारी होती, म्हणलं आपण सुरुवात करू दोन हजार सतरालाच.
हम्म, हम्म, हम्म.
मग दोन हजार सतरालाच आपल्या देहूमध्ये त्यावेळेला अशोक गोडसे होते अध्यक्ष, आणि बाकीच्या ज्या संस्था होत्या, आपलं पर्यावरण, सह्याद्री देवराई, परत अशा बऱ्याच संस्था होत्या.
हो हो हो. बरोबर. हम्म.
मग त्यांच्या माध्यमातून सोळा जून दोन हजार सतराला जगद्गुरु संत तुकाराम महाराज यांच्या पालखीचं प्रस्थान होतं.
हा हा हा.
तर त्या दिवशी आपले जे कुरेकर बाबा आहेत, म्हणजे वारकरी संप्रदायामध्ये जे ऋषितुल्य व्यक्तिमत्व ज्याला आज मानलं जातं, ते मारुती महाराज कुरेकर यांच्या हस्ते आमच्या इंद्रायणीच्या घाटावर त्यावेळेला पन्नास झाडं आपण लावली.
हा, मारुती महाराज कुरेकर. अगदी. हम्म.
आता ती झाडं अशी मोठी झालेली आहेत
वा, छान. हो, <laughs> कुठे? देहूमध्येच? बर.
देहूमध्ये इंद्रायणीच्या घाटावर.
हा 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 लक्षात येईल ते.
ते आज तुम्ही पाहिलं तर तुमच्या दृष्टीत पडेल.
हम्म, हम्म, हम्म.
त्याच्यानंतर दुसऱ्या वर्षी मग अं, कोरोना आला ना नंतर एकोणीस वीस ला, मग सायदे शिंदेनी शिंदेना बोलवलं होतं, त्यांनी एक उपक्रम केला.
बरोबर. हा. हम्म.
मग त्यांची चौदा झाडं त्या ठिकाणी वडाची, ती पण मोठी, हा चौदा टाळकरी म्हणून आम्ही ती चौदा झाडं घेतली तिथं.
अच्छा, तिथेच. हम्म, हम्म. अच्छा, बर. हम्म, हम्म.
अशा पद्धतीने मग ही संकल्पना पुढे सुरू झाली. नंतर दोन हजार एकोणीस ला माझी पंढरपूर संस्थानावर नियुक्ती झाली या कामामुळं, हा दोन हजार एकोणीस ला.
अच्छा, बर. एकोणीसला. हा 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 हा.
आणि मग एकोणीसला मी तिथं गेल्यावर पहिल्यांदा पत्रकारांनी विचारलं, म्हणले महाराज तुम्ही निर्मलवारीवर भरपूर काम केलं, आता इथं पंढरपूरमध्ये तुमची नियुक्ती आली, तुमचा काय विषय असेल?
हम्म.
तर मी सहज बोलून गेलो, माझ्या डोक्यात तो हरितवारीचाच विषय होता. म्हणलं काय नाही, पंढरपूरमध्ये अठ्ठ्याण्णव हजार नऊशे तेवीस झाडं लावायची,
अठ्ठ्याण्णव हजार नऊशे तेवीस म्हणजे याचा अर्थ काय नेमका?
तेवीस. मग ते असं मी ठराव केला ना तिथं, तर अधिकारी म्हणले ठीक आहे झाडं लावू आपण, पण अठ्ठ्याण्णव हजार नऊशे तेवीस का, मॅजिक फिगर काय?
हा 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 हा.
म्हणलं अठ्ठ्याण्णव हजार नऊशे तेवीस पंढरपूरची लोकसंख्या आहे म्हणले,
अच्छा,
म्हणून तेवढी लाव झाडं लावायचे, प्रत्येक माणसाचं एक झाड असलं पाहिजे.
बर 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 बर. हा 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 हा.
आणि मग ते सुरू झालं. जरा विरोध केला मला थोडाफार, म्हणले तुम्ही खरं महाराजांचे वंशज, कीर्तन भजन करायचं, हे झाडं लावायचं काम हे सामाजिक वनीकरणाचं आहे, वन विभागाचं आहे. नाही म्हणलं असं काय नाही, महाराजांना सुद्धा महाराजांचं पण प्रेम होतच ना, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे संदेश आहे पर्यावरणाचा, त्याच्यावर मी जगतो.
जगद्गुरूंचा संदेश आहे.
म्हणलं कीर्तन भजन करणं हेच महत्वाचं नाहीये, काम करणं सुद्धा महत्वाचं आहे. बघा मी विषय मांडलेला आहे, तुम्हाला काय द्यायची मान्यता द्या. मग त्यांनी दिली मान्यता आणि खर्चाला मान्यता वगैरे दिली.
वा, छान.
मग आता अठ्ठ्याण्णव हजार नऊशे तेवीस झाडं लावायची, मग ती झाडं आता लावायची कुठं?
हा.
मग मी पंधरा दिवस पंढरपूरचा सर्वे केला.
हम्म हम्म हम्म.
माझ्या असं लक्षात आलं की पंढरपूरला मिळणारे जे रस्ते आहेत महाराष्ट्रातून ते दहा आहेत बरोबर, दहा रस्ते आहेत बरोबर ते.
हा हा. बर. हा हा हा.
म्हणजे माळशिरस पंढरपूर असेल, तुमचं सांगोला पंढरपूर असेल, मंगळवेढा पंढरपूर असेल, मोहोळ पंढरपूर असेल, असे दहा रस्ते आहेत.
हम्म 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 हम्म. बर. हं.
मग ठीक आहे म्हणलं त्या दहा रस्त्यांवर आपण दहा दहा हजार झाडं लावू. अठ्ठ्याण्णव हजार नऊशे तेवीस म्हणजे एक लाख होते ना, दहा दहा हजार लावू.
अच्छा, <laughs> झाले बरोबर.
मग झालं ते म्हणलं करू सुरुवात. मग त्यातल्या त्यात जो पहिला रस्ता पूर्ण झाला होता तो मंगळवेढा पंढरपूरचा.
अच्छा, रस्ता पूर्ण बांधकाम होऊन पूर्ण झाला.
मग मी त्या हा हा त्या रस्त्याचं मी खरं तर सर्वे करायला गेलो त्यावेळेला मला लोकांनी सांगितलं, महाराज इथं इतकी मोठी झाडं होती की दोघांच्या वयात वावणार मावणार नाही एवढी अशी झाडं होती.
हा हा. अरे कमाल आहे.
अरे म्हणलं आपण परत लावू ना मग म्हटलं.
हम्म
मग तिथले वारी परिवार म्हणून एक ग्रुप आम्हाला जॉईन झाला, आमची मंदिर समिती होती. असं ते अभियान सुरू झालं.
हम्म हम्म.
सामाजिक वनीकरणाने झाडं दिली. महाराष्ट्र शासनाने त्यावेळेला अडुसष्ट लाख रुपयाचे ट्री गार्ड दिले.
क्या बात आहे, छान.
मंदिर समितीची गोशाळा होती, तिथे ठराव केला गायांचं सगळं शेणखत आपण या झाडांना टाकायचं.
अच्छा, छान.
पस्तीस ट्रॉली शेणखत टाकला दोन वर्षात.
बर. हम्म
आणि अशा प्रकारे तो एक पायलट प्रोजेक्ट झाला. नऊ हजार दोनशे, हा मंगळवेढा ते पंढरपूर नऊ हजार दोनशे.
मंगळवेढा ते पंढरपूर.
त्यावेळचे आमदार आमचे, म्हणजे आता पण आमदार आहेत ते समाधान आवताडे, त्यांनी पाण्याची व्यवस्था केली.
अच्छा, हा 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 अच्छा, बर. हम्म हम्म हम्म.
कारण माझी सगळी व्यवस्था झाली, ट्री गार्ड मिळाले, झाडं मिळाली, खड्डे करून दिले सामाजिक वनीकरणाने, पण पाणी कसं काय द्यायचं? आमच्या मंदिर समितीचा एक ट्रॅक्टर ट्रॉली होती, त्याच्यावर काही भागत नव्हतं.
बर. आता दुष्काळी पट्टा येतो तसा.
अहो दुष्काळी पट्टा आहे, पाण्याचं कसं काय करायचं?
हा हा हा.
तर त्यावेळेला समाधान आवताडे हे त्यांचं ऑफिस कार्यालय ह्याच्यात होतं पंढरपूरमध्ये, आणि मंगळवेढा त्यांचं गाव. त्या रस्त्याने जात असताना मी सहा महिने आम्ही झाडं लावत होतो. ते माझ्याबरोबर कर्मचारी सामाजिक वनीकरणाचे होते, मी स्वतः होतो, आमचे मंदिर समितीचे चार पाच होते.
बर.
आणि ते पाहत असताना त्याच्या ड्रायव्हरला म्हणाले की हे धोतर घालणारा माणूस यांनी काय कॉन्ट्रॅक्ट घेतले का झाडं लावायचं? तो ड्रायव्हर नेमका वारी परिवाराचा सदस्य होता.
<laughs>
नाही ना म्हणले, ते महाराजांचे वंशज आहे, मंदिर समितीवर सदस्य आहे, आणि त्यांचं एक हे संकल्पना आहे की संतांचे पालखी महामार्ग हरित करायचे.
अच्छा. हा. बर. हम्म हम्म.
हा आपला मंगळवेढा ते पंढरपूर पहिला प्रोजेक्ट त्यांनी घेतलाय. अरे म्हणले आयला मी वेगळाच माणूस पाहतोय म्हणले.
<laughs>
पंढरपूरच्या समितीवर पंधरा लोक महाराष्ट्रातले असतात, पण ग्राउंड लेवलला काम करणार मी पहिलाच माणूस, मला भेटायचं या माणसाला.
हं, हं, हं.
मला लगेच दुसऱ्या दिवशी त्या ड्रायव्हरचं म्हणले मालकांना तुम्हाला भेटायचं. तिकडे मालक म्हणतात मालकांना तुम्हाला भेटायचे.
हा हा, बरोबर आहे. हम्म
म्हणलं कशासाठी? ते वारी संदर्भात. अरे म्हणलं बरं झालं म्हणलं, मला त्यांचं नाव माहिती होतं.
हम्म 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 हम्म.
म्हणलं पाण्याची तरी व्यवस्था करेल. त्या अगोदर मी टेल्को सुद्धा गेलो होतो.
बर.
टेल्कोनी मला टँकर वगैरे सगळं हे केलं, म्हणजे दिलं नाही नाही झालं म्हणजे तुमचं काम झालं.
दिले त्यावेळेस. हा.
पण शेवटी फाईल शेवटच्या टप्प्याला गेल्यावर त्यांनी सांगितलं, अहो म्हणले हा जो सीएसआर असतो कंपनीचा शंभर किलोमीटर मध्येच वापरता येतो, कंपनीपासून दोनशे पासष्ट किलोमीटर पंढरपूर आहे.
अच्छा, तिथे दोनशे बर, तिथं नाही वापरते.
हा शेवटची पुरी निघाली. मग म्हणलं आता पाण्याची व्यवस्था काय? मग म्हणलं समाधान दादांनी बोलवलं, म्हटलं ठीक आहे त्यांच्याकडे आपण मागणी. <clears throat> त्यांनी बोलवले, पाया पिया पडले, मला म्हणले महाराज तुम्ही फार मोठं काम करताय म्हणले, आम्हालाही सहभागी करा, आमचा गावचा तो रस्ता आहे म्हणले. म्हणलं तुम्ही खरंच सहकार्य करणार का?
<laughs>
तर ते म्हणले हो. म्हणलं नक्की का?
हं.
ते म्हणले हो. म्हणलं का हो? म्हणलं माझा राजकारणी लोकांवर विश्वास नाही, आश्वासन का देणार लोक आहेत.
<laughs> आहे ते रोखटोक, बरोबर. हा हा हा.
मी स्पष्ट बोललो बरं का.
बरोबर. हा.
नाही म्हणले महाराज तुम्ही सांगा, तुम्ही म्हणाल ते मी करणार.
हम्म.
म्हणले सगळी व्यवस्था झालेली आमची, ट्री गार्ड मिळालेली आम्हाला, झाडं देते सामाजिक वनीकरण, आमचं मंदिर समिती सगळं ते मॉनिटरिंग करणार, त्याचं नियोजन करणार, खत आहे आमच्या गोशाळेचं, फक्त पाण्याची व्यवस्था नाही आम्हाला दिली म्हणले.
क्या बात.
तेव्हापासून त्यांनी
हा.
तो दहा चाकी टँकर असतो ना बावीस हजार लिटरचा, तो टँकर एक ड्रायव्हर पाच वर्ष दिला आम्ही त्यांना.
हो हो हो. अच्छा. अरे वा, पाच वर्ष त्यांनी. ग्रेट.
आमची तीन लोक त्या पाच वर्ष त्या झाडांना पाणी घालत.
असे आमदार कमी सापडतात.
<laughs> सांगतो ना मग विषय. पण त्यावेळेला आमदार नव्हते ते, त्यावेळेला आमदार नव्हते.
<laughs> अच्छा, होय का?
आणि मग काय झालं नेमके ते निवडणुकीला उभे राहिले. त्यावेळेला भालके कोरोनामध्ये गेले, पोटनिवडणूक झाली आणि नेमकं भाजपचं तिकीट त्यांना मिळालं.
हो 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 हो. बरोबर. हा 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 हा.
भाजपचं तिकीट त्यांना मिळाल्यावर मग मी आपला फोन केला, आपल्याला एवढी मदत केलेली, शुभेच्छा तर द्यायला पाहिजे.
बरोबर. हा हा.
तर मग मी म्हणलं समाधान मालक तुम्ही निवडून येणार. म्हणले महाराज तुम्ही माझी चेष्टा करताय. म्हणलं का हो? अहो म्हणले भाजपचं फार कमी काम आहे इथं, म्हणले इथं राष्ट्रवादीचं काम आहे, काँग्रेसचं काम आहे, म्हणले कसं काय निवडून येईल, शिवाय भालकेंची सहानुभूतीची लाट आहे.
हम्म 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 हम्म. सहानुभूतीची, बरोबर, निधनामुळे. हा,
आणि तिसरी गोष्ट म्हणजे काँग्रेस, शिवसेना आणि राष्ट्रवादी एकत्र आहेत आणि भाजपचं मी एकटा आहे, कसं निवडून येईल?
<laughs> एकटा आहे कसं?
हो का? मी म्हणलं हा हा मी म्हणलं मला राजकारणातलं काय कळत नाही म्हणलं, पण तुम्ही जे काम केले ना, तुम्ही जवळजवळ नऊ हजार दोनशे संतांना पोचले, झाडांना पोचले तुम्ही.
ती महाराष्ट्रभर गाजली निवडणूक ती. हं. हं, हं, हं.
झाडे संतांचं रूप आहे.
हं, हं, हं.
म्हणजे माऊलींनी सांगितले ना, जो खांडावया घाव घालिका लावणी जायनी केली, दोघा एकची सावली वृक्ष दे जायचा.
बरोबर. <laughs>
म्हणजे एक सत्पुरुष काय सत्पुरुष तो जसा सज्जन आणि दुर्जनामध्ये भेदभाव करत नाही, त्याला दोन्ही सारखे.
हा हा, सारखेच असतात. हं, हं.
तसं झाड आहे तोडणाऱ्याला सावली देतं आणि पाणी घालणाऱ्याला सावली देतं.
पाणी घालणार दोघांना चालू, बरोबर.
अशा संतांची सत्पुरुषांची तुम्ही सेवा केलेली पाच वर्ष आणि त्यांचे आशीर्वाद तुमच्या पाठीशी आणि ते निवडून आले.
छान. <laughs> नाही, तो ग्रेट, म्हणजे तो चमत्कार झाला होता.
म्हणजे हा विषय हा माझ्या माझ्या वैयक्तिक जीवनामध्ये पण झाडांची मी सेवा करतो, मला फार अनुभव आलेले, फार अनुभव आले.
हम्म. नाही खरे. आता पुढचा उपक्रम कसा? शासनाने मध्यंतरी मागच्या वेळी मला वाटतं सुधीरभाऊ मुनगंटीवार होते, त्यांनी घोषणा केली होती दोन कोटी झाड आम्ही ह्याच्यामध्ये हे करणार आहोत पालखी मार्गावरती.
हो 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 हो.
तो उपक्रम
नाही काय झालं, अं, सुधीर भाऊंनी आम्हाला फार मदत केली. म्हणजे निर्मलवारीमध्ये सुद्धा ते मला वाटतं हे होते, अर्थमंत्री होते, त्यांनीच ते अं, देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री होते आणि ते अर्थमंत्री होते.
हम्म, हम्म. हो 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 बरोबर, अर्थमंत्री होते. हम्म.
त्यांचं दोघांचं फार मोठं योगदान आहे निर्मलवारीमध्ये.
हम्म, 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 हम्म.
नंतर हरितवारीमध्ये सुद्धा आमच्या एक दोन बैठका झाल्या काय, आणि त्याच्यानंतर शासन बदललं ना, हा मग तो जरा हा राहिला राहिला.
बरं बरं. हा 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 हा. हो बरोबर, सरकार बदललं तो परिणाम होतोच त्याच्यात. हम्म, हम्म, हम्म.
पण आता देवेंद्रजींकडे आम्ही हा प्रस्ताव दिलेला आहे, म्हणजे पायलट प्रोजेक्ट त्यांना सुपूर्द केलाय.
अच्छा.
अशाच पद्धतीने हे सगळे संतांचे पालखी महामार्ग आहे.
हम्म, हम्म, हम्म.
प्रथम पिवते पंढरपूर, हा हा हो एकशे चाळीस मार्ग, पण ते एका एका पालखी मार्गावर दोन दोन चार चार पालख्या जातात ना.
सगळे एकशे चाळीस पालख्या आणि मार्ग किती सगळे? ते एकशे चाळीस मार्ग आहे. अच्छा अच्छा, बरोबर बरोबर.
हा, तर हे प्रामुख्याने जिथून पालख्या जातात जिथं.
हा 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 हा.